सात वर्ष झालं अण्णाभाऊ साठे आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव समिती, निर्मिती मीडिया सोल्युशन्स आणि महाराष्ट्र शासनाचा सांस्कृतिक विभाग आणि फिल्म सिटी गोरेगाव यांच्या माध्यमातून अण्णाभाऊ साठे आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाचं सात वर्ष झालं आपण राष्ट्रीय फिल्म संग्रहालय लॉ कॉलेज रोड येथे आयोजन करत असतो. सदर महोत्सवाच्या आयोजनाला आणि एकंदरीत सगळ्या आयोजनामध्ये उमेश कुलकर्णी, सुनील सुकथनकर, सुचित्राताई साठे, नागराज अण्णा मंजुळे, चंद्रकांत कुलकर्णी अशी खूप सारी मंडळी या महोत्सवाच्या नियोजनामध्ये असतात आणि आपल्या या महोत्सवाचं ज्युरी म्हणून दरवर्षी काम पाहत असतात. गेली सात वर्ष झाले या महोत्सवाचा लोकप्रियता वाढत चालली आहे. अण्णाभाऊ साठे आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाची आपल्याला आपल्या भारतातून खूप सारे चित्रपट अनेक राज्यातून आपल्या महोत्सवासाठी येत असतात. तसेच आपल्या जगभरातून आपल्याला दहा ते बारा देशातून या आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाला दरवर्षी चित्रपट त्यांचे प्राप्त होत असतात. असा लोकप्रिय होत चाललेला चित्रपट आणि मुळातच हा अण्णाभाऊंच्या नावाने असल्यामुळे त्या चित्रपटाला एक वेगळंच वेगळेपण आहे या चित्रपट महोत्सवाचं. यावर्षी सदरचा महोत्सव हा आपण सव्वीस ते अठ्ठावीस डिसेंबरला दोन हजार पंचवीस रोजी राष्ट्रीय फिल्म संग्रहालय लॉ कॉलेज रोड या ठिकाणी आयोजित करणार आहोत. परंतु उद्यापासून एक ऑगस्ट पासून म्हणजे अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीपासून या महोत्सवामध्ये तुम्हाला फिल्म पाठवण्यासाठीचे इन्व्हिटेशन देण्यासाठीची खरं आजची प्रेस कॉन्फरन्स आहे. उद्यापासून या सदर महोत्सवामध्ये म्हणजे एक ऑगस्ट ते एकतीस ऑक्टोबर पर्यंत सदर महोत्सवामध्ये फीचर फिल्म्स, शॉर्ट फिल्म्स आणि डॉक्युमेंटरीज फिल्म जगभरातले जेवढे फिल्म मेकर्स आहेत, दिग्दर्शक आहेत, ते आपल्या राज्यातील असतील, देशातील असतील, ते सर्व या महोत्सवामध्ये फीचर फिल्म आणि शॉर्ट फिल्म पाठवू शकतात. याही वर्षी या महोत्सवाला उमेश कुलकर्णी, सुनील सुकथनकर, सुचित्रा साठे हे सर्व मान्यवर ज्युरी म्हणून काम करणार आहेत. प्रायमरी ज्युरी म्हणून अमर देवकर आहेत, मोरक्याचे दिग्दर्शक उमेश मालन सर आहेत. ही ही मंडळी प्रायमरी ज्युरी म्हणून या महोत्सवाला काम करणार आहे. यावर्षी स्पेशल मराठी विभाग आहे चित्रपटांचा आणि मराठी चित्रपट विभागाला आपण स्वतंत्रपणे एक लाख रुपयाचं प्रथम पारितोषिक आपण जाहीर केलेलं आहे मराठी विभागासाठी. महाराष्ट्र शासनाने आपल्याला दरवर्षी मदत करते या महोत्सवासाठी, पण आमची एक खंत आहे की इतर चित्रपटांना, इतर चित्रपट महोत्सवांना तुम्ही करोडोचा निधी देताय, पण अण्णाभाऊ साठेबाबत तसं होत नाही. अण्णाभाऊ साठेला जो निधी दिला जातोय आणि अण्णाभाऊ साठे ज्या पद्धतीने लोकप्रिय होत चाललाय, आपल्याला एक थिएटर कमी पडतंय नॅशनल फिल्म आर्काईव्ह, पण खर्च आपल्याला खूप कमी निधी मिळतोय. आपल्याला फक्त एक दहा लाख रुपयांचा निधी शासनामार्फत मिळतोय, तर इतर फेस्टिवलला तो करोडो रुपयाचा निधी आहे, चार चार पाच पाच कोटीचा निधी मिळतोय. तर अण्णाभाऊला सुद्धा अशी का वागणूक आहे कळत नाही. अण्णाभाऊला सुद्धा त्या पद्धतीमध्ये, त्या प्रमाणामध्ये निधी दिला पाहिजे. आपले नियोजन तसंच आहे त्यांच्यासारखं, एवढंच की आपण आपल्या आर्थिक हे आर्थिक बजेटमुळं आपण तो मोठ्या प्रमाणात त्याचे चार चार थिएटर, पाच पाच थिएटरचं आयोजन करू शकत नाही किंवा मोठ्या लेवलला त्याचं आयोजन करता येत नाही. तर माझी विनंती आहे शासनाला आणि आशिष शेलार सरांना, जे सांस्कृतिक मंत्री आहेत, की अण्णाभाऊ साठे आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाला आपण निधी वाढवून द्यावं, तरच आपल्याला हा चित्रपट महोत्सव जगभरात एक चांगल्या उंचीवरती नेता येईल.
याच्यावर एंट्री द्यायची असेल तर कसं, कुठं द्यायची?
आम्ही प्रेस नोटमध्ये पण दिलं आहे. अण्णाभाऊ साठे आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाची वेबसाईट आहे W W W dot S F Pune festival dot com. या वेबसाईटवरती गेले की तिथे तुम्हाला ऑनलाईन फॉर्म आहे, त्याच्या मार्फत तुम्ही गुगल ड्राईव्हची लिंक अपलोड करून एंट्री देऊ शकता.
बक्षिसं काय आहे त्याच्यामध्ये?
मी सांगितलं की मराठी चित्रपटाला एक लाख रुपयांचं पहिलं बक्षीस आहे आणि त्याच्या खालोखाल दिग्दर्शक, सहाय्यक दिग्दर्शक असतील, म्युझिक असेल, ऍक्टर असतील, को ऍक्टर असतील, अशा पद्धतीने त्यांना दहा, पंधरा, वीस, पंचवीस अशा बक्षीस आहेत त्याच्यात.
याच्यामध्ये विभागणी केली का? फीचर फिल्म वेगळं आणि शॉर्ट फिल्म वेगळं?
शॉर्ट फिल्म
शॉर्ट फिल्मचं पहिलं बक्षीस काय?
पंचवीस हजार रुपयाचे शॉर्ट फिल्म.
आणि काय ड्युरेशन ठेवलं?
शॉर्ट फिल्मचा ड्युरेशन आहे तीस मिनिटापर्यंत. तीस मिनिटाच्या वर शॉर्ट फिल्म नाही आणि फीचर फिल्म साठ मिनिटाच्या वरच हवी फीचर.
किती एंट्री अपेक्षित आहे?
साधारणतः पाठीमागच्या वर्षी आपल्याला एकशे एकोणनव्वद एंट्री झाल्या होत्या पूर्ण जगभरातून. या वर्षी तरी साधारणतः एक दोनशे अडीचशे एंट्रीज येतील, पण इतकं स्क्रीनिंग आपल्याला मुळात काही काही क्वालिफाय होतच नाही, काही काही फिल्म, खूप साऱ्या फिल्म्स येतात, पण ह्या वर्षी तरी दोन अडीचशे तीनशे फिल्म्स येतील.
साधारण फक्त मराठीच फिल्म असावी का कुठल्याही भाषेतली असावी?
नाही नाही कुठल्याही भाषेतल्या फिल्म.
फक्त त्याला सबटायटल असावं.
येस, जर फिल्म मराठी असेल तर त्याला सबटायटल असेल.
आणि मराठी नसेल तर?
मग सॉरी, मराठी, सॉरी, मराठी असेल तर सबटायटल नसेल तरी चालेल.
<laughs> तेच म्हटलं मी.
इंग्लिश फिल्म असेल किंवा इतर भाषेतली फिल्म असेल तर त्याला सबटायटल हवं, म्हणजे इतर राज्यातल्या भाषेत सबटायटल हवं. द्या अण्णाभाऊ साठेला. किंवा आपल्या महाराष्ट्रामध्ये आता अण्णाभाऊ साठे पिफ नंतर जो फेस्टिवल होत आहे, तर अण्णाभाऊ साठे बऱ्यापैकी खूप चांगला लोकप्रिय होत चाललेला फेस्टिवल आहे.